जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त आरोग्य विभागातर्फे जनजागृती पंधरवडा. जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त विविध उपक्रम. अकरा ते चोवीस जुलैपर्यंत लोकसंख्या स्थिरता पंधरवडा. लोकसंख्येचा वाढता आलेख थांबवण्यासाठी जिल्हा परिषद आरोग्य विभाग यवतमाळ मार्फत जागतिक लोकसंख्या दिन दिनांक अकरा या निमित्ताने जनजागृती पंधरवाडा राबवण्यात येत आहे. या पंधरवड्याचा शुभारंभ जिल्हा स्त्री रुग्णालयात जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पी एस चव्हाण म्हणाले, हम दो हमारे दो याप्रमाणे प्रत्येक कुटुंबात कुटुंब नियोजन संकल्पना रुजवण्यासाठी आरोग्य विभागाकडून विविध मार्गांनी जनजागृती करण्यात येणार आणि सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात जनजागृती कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचे सांगितले. आरोग्य संस्थेत कुटुंब नियोजन, स्त्री आणि पुरुष शस्त्रक्रिया शिबिर घेतले जातात. याचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एस एस राठोड यांनी केले. याबाबत अधिक माहिती देताना ते म्हणाले, यावर्षीचे जागतिक लोकसंख्या दिनाचे शीर्षक माता आणि बाळाच्या निरोगी आरोग्यासाठी दोन अपत्यात योग्य अंतर ठेवी असे असून घोषवाक्य ओळख नव्या विकसित भारताची, कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची असे निश्चित करण्यात आले आहे. प्रास्ताविक विक्रम रेवडी यांनी केले तर आभार कैलास जवंजाळ यांनी मानले. लोकसंख्या नियंत्रणासाठी आरोग्य विभागामार्फत पुढील विविध उपाययोजना राबवल्या जातात. यामध्ये कुटुंब कल्याण कार्यक्रमाचा प्रसार आणि प्रचार, लग्नाच्या वेळी वय लांबवणे, मुलीसाठी अठरा तर मुलाचं वय एकवीस वर्षानंतर विवाह करणे, दोन मुलांमध्ये अंतर ठेवण्यास ओरल पिल्स गोळी, निरोध, तांबी, अंतरा इंजेक्शन, बाळास स्तनपान करणाऱ्या मातांनी इत्यादी साधनांचा वापर करणे, आरोग्य कर्मचारी, आशा आणि अंगणवाडीमार्फत लोकसंख्या नियंत्रणासाठी आरोग्य शिक्षणाचा प्रसार आणि प्रचारावर भर दिला जातोय. यावेळी R M O doctor Manoj Tagadpalliwar, जिल्हा माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर कपिल गोटे, स्त्रीरोगतज्ञ doctor Sunita Vanole, doctor Sarita Nippane, doctor Madhukar Madavi, doctor Preeti Dudhe, सहाय्यक अधिसेविका Durga Gawali, P H N Kanchan Gade, Chanchala Mundane, Suchita Thakare उपस्थित होते.
स्टाफ सर्वांना मी या जागतिक आरोग्य आपलं सॉरी लोकसंख्या दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. ॲक्च्युली हा काही शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम नाही आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आता प्रस्तावनेमध्ये सांगितलं की आपण एटी सेवनमध्ये आपली जी लोकसंख्या होती ती चार मिलियन होती, सॉरी चार अब्ज होती आपण. आणि आता आपण जेव्हा दोन हजार चोवीसमध्ये आलो तर आपली जवळपास आठ अब्ज एवढी लोकसंख्या झालेली आहे. दोन हजार आपण ग्लोबल जर विचार केला तर. आता मला सांगा, याच रेटने जर आपण पुढे गेलो तर काय होईल, काय दुष्परिणाम होऊ शकतात, आपल्याला खायला काही मिळेल का मग याच रेटने जर आपण.